Hello friends, good morning. तर बघा, मी आज साडी घातलेला आहे, म्हणजे कुठेतरी बाहेर जाणार आहे असं विचार करत असेल तर हो, मी आज चालले बाहेर. तर स्वागत करते पहिलं माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर मी आज चालली आहे माझ्या ननंदबाईंकडं. तर घरी बसून बसून रोज खूप कंटाळा आलं होतं. मग हे म्हटले चला आपण जाऊन येऊया ताईच्या घरी. मग आम्ही आता निघालो आहे ताईच्या घरी. आणि श्रीषा बघा झोपून गेलेली आहे आणि श्रीषा झोपून गेली. मग तरीही तिला मी कड्यावर उचलून घेतलं तरी उठली नव्हती ती. मग आम्ही गाडीवर बसलो आणि निघालो. अनन्या खूप मस्ती करत होती आणि श्रीषाही उठून गेली इथं. अनन्याच्या मस्तीने आवाजाने श्रीषा उठून गेली आणि मग आम्ही निघालो. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आधीच सांगून देते की माझ्या नंदांना किंवा माझ्या रिलेटिव्हमध्ये कुणालाच माहीत नाही की मी यूट्यूबचे व्हिडिओ बनवते असं. फक्त आणि फक्त माझ्या मिस्टरांना माहिती आहे आणि अजून एखाद्या दोन जणांना माहिती आहे, पण माझ्या ननंद वगैरेला माहीत नाही आहे. तर मी ते दाखवणार नाही आहे तुम्हाला, माझ्या नंदा वगैरे दाखवणार नाही आहे. जोपर्यंत त्यांना समजत नाही, स्वतःहून समजत नाही, तोपर्यंत मी सांगणारही नाही आहे. कारण सध्या एवढा रिस्पॉन्स चांगला नाही आहे. ते म्हणतील काहीतरी येड्यागत करताय वगैरे, नाही का, उगाचच पुढं काय म्हणतील काय नाही, त्याच्यामुळं मी काय सांगितलं नाही त्यांना.
आत्याबाईंचं शेत लय लांब आहे. ते माती टाकलंय पर.
तर हे बघा, आम्ही पोचलो ननंदबाईच्या घरी आणि त्यांचा दरवाजा लावलेला होता आणि इथं घरकाम चालू होतं, त्याच्यामुळं आम्हाला गाडी पुढे लावायला लागलं. आणि घरी पोचलो आम्ही, कोण नव्हतं, आवाज वगैरे दिलं, थोडा वेळ बसलो. मग अनन्या आणि माझ्या छोट्या ननंदबाईची मुलगी परी, ती ह्या तिघीजणी खेळत होत्या. मग त्या खेळत असताना थोडंसं व्हिडिओ पटकन काढलं, कारण तिथं कोण नव्हतं बाहेरच्या घरामध्ये. आणि व्हिडिओ काढून झाल्यावरती चहा वगैरे पेलं, चहा पाणी केलं आणि लगेचच आम्ही घरी येण्यासाठी निघालो.
तुम्ही दोघी खेळा मग ती.
अर्धा 2 तास, अर्धा एक तास थांबलो असं आम्ही इथं. जास्त वेळही थांबलो नव्हतो, अर्धा एक तास थांबलो आणि लगेचच घरी येण्यासाठी निघालो. इथं पोरी खूप मस्ती करत होत्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.